नमस्कार. आता नुकतीच महाराष्ट्रातील मुंबई पोलीस, मुंबई चालक पोलीस आणि मुंबई कारागृह पोलीस या तीन घटकांची नुकतीच लेखी परीक्षा झालेली आहे. यामध्ये सी पी मुंबईचा जो पेपर होता हा पेपर मध्यम स्वरूपाची त्या ठिकाणी काठिण्य पातळी पाहायला मिळाली आणि त्याच्यामध्ये सी पी मुंबई या घटकाने खूप अशा चुका केलेल्या आहेत. आणि मुंबई चालक पोलीस या घटकाचा जर पेपर तुम्ही पाहिला तर हा पेपर मीडियम लेवलचा तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे, कारण पेपर त्या ठिकाणी तो सोपा होता, परंतु काही जे त्याच्यामधील प्रश्न होते ते प्रश्न कन्फ्यूज करणारे होते. आणि कारागृह विभागाचा जो पेपर आहे तो जवळजवळ अस्सी ते पंच्याऐंशी टक्के हा पेपर सोप्या पद्धतीचा होता आणि पंधरा ते वीस टक्के पेपर हा थोडा कठीण पातळीचा होता. म्हणजे कठीण पातळीचा नाही म्हणता येणार, परंतु त्याच्यामधले जे प्रश्न होते हे प्रश्न थोडे कन्फ्यूज करणारे होते. म्हणजे एवढ्याही सोप्या लेवलचा पेपर तो नव्हता. तर पेपर ह्या तिन्ही घटकांचे पेपर होताच क्षणी महाराष्ट्रातील जवळजवळ सर्वच अकॅडम्यांनी त्या तिन्ही घटकांचे cut off जाहीर करून टाकले. म्हणजे बघा, फक्त त्या ॲन्सर कीच्या भरोशावर हे कट ऑफ जाहीर केलेले आहे यांनी. माझं या ठिकाणी एकच म्हणणं आहे की कमीत कमी त्यांचे जे मार्क आहे ते मार्क तर पडू द्या. प्रत्येक पोलीस घटक हा लेखी परीक्षा झाल्यानंतर किंवा शारीरिक चाचणी झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी मार्क जाहीर करत असतं. मग हे जे तीन घटक आहे, सी पी मुंबई पोलीस शिपाई, सी पी मुंबई पोलीस वाहन चालक आणि मुंबई कारागृह पोलीस, या तिन्ही घटकांनी ही एक्झाम घेतली, परंतु आतापर्यंत कोणत्याही घटकाने त्यांचे त्या ठिकाणी मार्क जाहीर केलेले नाही. तरी हे आपले उठसूट अकॅडमीवाले कट ऑफ काढून राहिले. अरे कमीत कमी ते मार्क तर जाहीर होऊ द्या, त्यांचे मार्क तर टाकू द्या. त्याच्यानंतर मग तुम्ही ते वेगवेगळ्या प्रकारचे गेस लावून त्या मार्कांच्या टॅलीनुसार त्या ठिकाणी तुम्ही कट ऑफ काढा. आतापर्यंतचा जो इतिहास आहे पोलीस भरतीचा किंवा इतर कोणत्याही परीक्षेचा, भरपूर अकॅडमी असे प्रत्येक वेळेस कट ऑफ जाहीर करतात, परंतु एकाही अकॅडमीचा जो कट ऑफ आहे तो तंतोतंत जुळत नाही आणि जुळलाही नाही आणि जुळणारही नाही, कारण ते तसं होऊच शकत नाही. एकदम एक्झॅक्टली कट ऑफ काढण्यासाठी तुम्ही काय एकदम तिथं मेन बॉस होते का? तुम्ही काय तिथं त्या घटकाचे एस पी होते का? काय तुम्ही त्या घटकाचे सी पी होते का की डायरेक्ट तुम्ही कट ऑफ जाहीर करून राहिले? असं होत नसते. काय असं होत नसते. तर माझ्या मते हे कुठंतरी थांबलं पाहिजे. तर अजून एक दुसरी गोष्ट विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की या तिन्ही घटकांची संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे. तर काही विद्यार्थ्यांचे पेपर त्या ठिकाणी डीम गेले असतील, म्हणजे अपेक्षाप्रमाणे त्या ठिकाणी तुमचे मार्क तुम्हाला मिळाले नसतील, तर काही हरकत नाही. आतापर्यंत तुम्ही ज्या ग्राउंडवरती घाम गाळला परत त्याच ग्राउंडवरती घाम गाळण्यासाठी साठी उतरा आणि आतापर्यंत तुम्ही ज्या लायब्ररीमध्ये तासनतास अभ्यास केला तर परत त्या लायब्ररीमध्ये तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. लगेचच या वर्षामध्ये नवीन पोलीस भरतीला सुरुवात होत आहे, तर कंटिन्यू अभ्यास करा, कंटिन्यू फिजिकलची प्रॅक्टिस करा आणि येणारी जे समोरची भरती आहे त्या भरतीला सामोरे जा. शेवटी मेहनत तुम्हालाच करायची आहे आणि ही मेहनत केल्यानंतर यश हे तुम्हालाच मिळणार आहे. तर जेही सर्व विद्यार्थी असतील ज्यांना खूप कमी मार्क पडले किंवा त्यांना असं वाटते की या भरतीमध्ये आम आपलं सिलेक्शन होणार नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी कुठेही खचून न जाता परत जोमाने तयारी करायची आहे.